Kalyan पूर्वातील नेतिवली टेकडीवर सतत पडणाऱ्या पावसामुळे घरे कोसळण्याची धक्कादायक घटना घडली आहे. अठरा जुलै रोजी नेतिवली टेकडी येथील तीन घरे शेजारी असलेल्या घरांवर कोसळली. घरे कोसळलेल्या घरातील कुटुंब त्यावेळी बाहेर असल्याने जीवितहानी टळली असली तरी घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही तीन घरे ज्या घरांवर कोसळली त्यातील एकाचे नाव सुरेश भोसले असे आहे. या घटनेमुळे त्यांच्या घराच्या भिंतीला मोठे भगदाड पडले असून घरावरील पत्रे देखील फुटले आहेत. सुरेश भोसले हे कामाला गेले असल्यामुळे त्यांना काही दुखापत झाली नाही, परंतु त्यांची पत्नी व मुलगा घरामध्ये असल्याने पत्नी मंगला हिच्या पायास दुखापत झाली आहे. या घटनेच्या तीन दिवसांपूर्वी परिसराला लागून असलेल्या कचोरे टेकडीवर दरड कोसळल्याची घटना घडली होती. त्यामुळे परिसरातील इतर स्थानिकांमध्ये आता भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
वरची जे घरं आहेत किती दिवसापासून तो पावसाचं जास्त प्रमाण वाढल्यामुळे आहे ना, तो खाली कोसळून एकदम पूर्ण आमच्या घरावरती आणि जेवढं सामान आहे सगळा तो बरोबर बेड आणि वा तो सगळं सगळं पूर्ण एकदम पाठीचा दर सगळं पूर्ण एकदम पुरा पाण्यामध्ये वाहून तो गेला, पूर्ण पाण्यानं पण कोसळून गेला तो.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.